मटणाच्या नावाखाली कुत्र्याच्या मांसाची विक्री, बेंगळुरात खळबळ, तपासणी अहवालांकडे सर्वांचं लक्ष. बेंगळुरूमध्ये मटणाच्या नावाखाली भलत्याच प्रकारचे मांस येत असल्याच्या तक्रारीची अन्न सुरक्षा व मानके विभागाने गंभीर दखल घेतली असून सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. तक्रारीनंतर केलेल्या कारवाईत शुक्रवारी रात्री मांसाचे नमुने गोळा करण्यात आले असून ते तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. केएसआर रेल्वे स्थानकावर मटणाच्या नावाखाली कुत्र्याचे मांस पुरवलं जात असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केल्यामुळे चांगलाच गोंधळ उडाला. जयपूरहून जयपूर म्हैसूर एक्सप्रेसनं हे मांसाचे डबे आणले जात होते, असा आरोप त्यांनी केला. मात्र विक्रेत्यानं हे आरोप फेटाळले आहेत. आम्ही गेल्या 12 वर्षापासून हा व्यवसाय करत आहोत. आम्ही जे विकतो ते मटणच आहे, दुसरं कुठलंही मांस नाही, असं त्यानं स्पष्ट केलं आहे. कडक कारवाई होणार. मटणामध्ये इतर कुठलंही मांस मिसळल्याचं आढळून आल्यास कडक कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासनही अन्न आयुक्तांनी दिलं आहे. लॅबच्या तपासणीसाठी अहवालाच्या आधारे पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल. पार्सल पाठविणारे आणि घेणारे यांच्या एफएसएसएआयच्या परवान्यांची सविस्तर माहिती गोळा केली जात आहे. त्यात काही त्रुटी आढळल्यास कायद्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. बेंगळुरूकरांमध्ये भीतीचं वातावरण. मटणाऐवजी कुत्र्याचं मटण दिलं जात असल्याच्या बातमीनंतर बेंगळुरातील मांसप्रेमींमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. इन्फोसिसचे माजी सीएफओ मोहनदास पै यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून यावर प्रतिक्रिया दिली आहे. हे धक्कादायक आहे. आमचं सरकार यावर कधी कारवाई करणार, असा प्रश्न त्यांनी केला आहे.